नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अभिनंदन अजित सौंदत्ते, राहणार हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मी पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी असून आज अ, ऊसामध्ये ही एस आर टी पद्धत सक्सेस होईल का अशा अनेक शंका कुशंका घेत आम्ही हा मी आणि माझे मित्र दोघं मिळून हा सक्सेस यामध्ये आम्ही अ, मिळवलेला आहे. त्याचबरोबर अनेक पिकांच्या बरोबर मी पहिल्यांदा भुईमुगाचं पीक घेतलं. भुईमुगाच्या पिकामध्ये आमचं उत्पन्न डबल झालं. त्याचबरोबर त्याच भुईमुगाच्या पिकामध्ये आम्ही गहूही घेतला. गव्हाचा अर्धा एकरमध्ये आमचं नवीन उत्पन्न आलं आहे साडे एकोणीस पोती, जवळजवळ पंचावन्न ते साठ किलो वजनाची ती पोती होती. आज त्याच गव्हाच्या चुडामध्ये आम्ही मुगाच्या पिकाचं ला टोकणी केली आणि हा असा माझा उभा असलेला हा मुगाचा प्लॉट अतिशय सुंदर, ना खर्च ना ना कुठल्या कुठल्याही पद्धतीचं ट्रॅक्टरचा आऊत किंवा कुठल्याही अद्य अवजारांचा आऊत, काही कुठल्याही पद्धतीचं केलेलं नाही आहे. असा हा मी हॅपी आनंदी शेतकरी असा मी मी स्वतःला मानतो. आजपर्यंत ह्या <clears throat> पिकामध्ये जेव्हा क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना ऊसामध्ये गेली दोन वर्ष आम्ही काम केलं. आता ऊसामध्ये काम करत असताना काय होतं की दोन ते अडीच एकर शेत असेल आपलं तर कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपयाच्या आसपास आपल्याला परत नवीन शेत तयार करण्यासाठीचा खर्च येतो. म्हणजे उदाहरणार्थ कसं होतं की पहिल्यांदा आपण अ, लावणी खोडवं गेलं, खोडवं गेल्यानंतर आपण पहिलं त्यावर रोटर मारला जातो आहे. रोटर मारल्यानंतर परत त्याला पलटी मारली जाते, म्हणजे नांगरणी केली जाते. परत त्याला उन्हात वाळवलं जातं आणि वाळवल्यानंतर परत आपण रोटावेटर मारून परत त्याच्या सऱ्या सोडल्या जातात. असा दोन ते अडीच एकरचा खर्च जवळजवळ पंचवीस ते तीस हजारच्या आसपास तो निघून जातो. तो संपूर्ण खर्च माझा या ठिकाणी राहिला. या एस आर टी पद्धतीचं शेती शेती करत असताना मला अनेक फायदे त्यामध्ये दिसून आले. त्यामध्ये सेंद्रिय कर्बाची निर्मिती छानपैकी झाली. त्यामध्ये त्यामध्ये मला एक मानसिक समाधान इतकं छान मिळालं की ते तुम्ही आपण पैशाहूनही पलीकडे ते समाधान असेल आपलं. इतका छान असा प्लॉट आम्ही हा ऊस पिकामध्ये उभा केला आहे. आता आम्ही त्या ऊस पिकाच्या प्लॉटमध्ये आता आम्ही तंबाखूची टोकणी करणार, तो तंबाखू लावण करणार आहे ऑगस्टमध्ये. आमच्या या भागामध्ये तंबाखू हे पीक घेतलं जातं ह्या भागात. तर तंबाखू आम्ही त्या आता लावण आणि खोडवं जे गेलेलं आहे त्याचं निडवं उगवून आलं, त्याच्यावर आता आम्ही तो प्रकार घेतलेला आहे. आता त्यामध्ये सेंद्रिय कर्ब होण्याच्या मत तणनाशकाची फवारणी केल्यामुळं सेंद्रिय कर्बाची निर्मिती त्या ठिकाणी छानपैकी व्हायला चालू झालेली आहे. त्याच आपण बेडवर आता तंबाखू लावण करणार आहे छत्तीस इंच अंतर घेऊन, आणि त्यानंतर त्या असलेल्या सरीमध्येच आपण नोव्हेंबर आणि डिसेंबरला त्यामध्ये ऊस पिकाची लावण म्हणजे करणार आहोत. म्हणजे त्यावेळीच्या परिस्थितीनुसार मी कांडी लावण करता येईल मला, अथवा त्याच ह्याच्यामध्ये मला रोप लावणही करता येईल. असा मी एक आनंदी शेतकरी हा झालेलं आहे. या खूप मला समाधान मिळतं आहे, खूप मानसिक सुख मिळतं आहे यामध्ये. ज्या त्यावेळी जे ते पीक घेण्यासाठी मी कधीही अवेलेबल असतो, ह्या शेत माझं अवेलेबल असतं. सेंद्रिय कर्ब इतका वाढलेला दिसून येतो आहे मला आणि त्याच्यामध्ये असलेलं हे आत्ता मी ज्या प्लॉटमधून आपल्याला हे व्हिडिओ करतो आहे आपण, तो हा मुगाचा माझा प्लॉट आहे. ह्या मुगाच्या प्लॉटमध्ये आधी मी गव्हाचं उत्पन्न घेतलेलं आहे, गव्हाच्या आधी मी भुईमुगाचं उत्पन्न घेतलेलं आहे. असे माझे सर्व प्लॉट्स अतिशय सुंदर आणि रेकॉर्डेड उत्पन्न म्हणजे डबल उत्पन्न झालेलं दिसून आलेलं आहे मला. आणि सगळं सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की ह्या पद्धतीचा आपण अवलंब करा. पहिल्या छोट्या प्रमाणात केला तरी चालेल, परंतु नेक्स्ट टाईम तुम्ही मोठ्या प्रमाणात जाणार हे माझ्यासारखं, ह्यामध्ये काही शंका नाही. आणि आम्ही सदैव आपल्या शंका कुशंकांचं समाधान करण्यासाठी मी तयार असेन, एवढंच मी शेतकऱ्यांना, शेतकरी माझ्या बांधवांना विनंती करतो, एवढी मी ग्वाही देतो आणि माझं छोटंसं हे संपलं. हा माझा ऊसाचा, हा मुगाचा माझा प्लॉट.